थंडीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने, आजीच्या पद्धतीने फक्त काही मिनिटांमध्ये मलाईपासून, ताज्या मलाईपासून तूप कसं काढायचं ते आज आपण पाहू. सगळ्यात आधी आता हे मलाई साचायचं भांडं आहे आणि एवढं एक वाडगं असं मलाई साचलेली आहे. आता ही काय जास्त दिवसाची नाही, फक्त नऊ ते दहा दिवसाची मलाई आहे. पण आजी होती म्हणून म्हटलं चला की आजीच्या पद्धतीने एकदम सुगंधित असं तूप कसं काढायचं ते बघू. आता सगळी मलाई एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आजीचे जे व्हिडिओ आहे मलाई तूप, ताज्या मलाईपासून तूप काढायची एकदम सोप्या पद्धतीने, तेच व्हिडिओ सगळ्यांनाच खूप आवडतात. म्हणून म्हटलं चला की पुन्हा अजून एक व्हिडिओ आजीच्या पद्धतीने काढू. आजीने एक वस्तू टाकलेली आहे की त्याने फक्त दोनच मिनटामध्ये मलाईपासून लोणी निघालेला आहे. आता सगळ्यात आधी ही जी वाडग्यातली मलाई आहे ती या पातेल्यात सगळी काढून घेतलेली आहे. आता पातेल्यात ही मलाई टाकली आणि दोन ते तीन मिनटं फक्त आजीने फेटली. आता ही सगळी जी मलाई होती ती एकदम व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे आणि त्याच्यात आता दोन साहित्य टाकायचं आहे. ते पहिलं म्हणजे एक ते दोन चमचे चहा साखरेचे टाकलेले आहे. साखरेच्या डब्यामध्ये जे चमचे असते ते दोन चमचे साखरेचे यामध्ये टाकलं. पुन्हा आजीने थोड्या वेळ फेटून घेतलं. असे या पद्धतीने थोडे थोडे असे लोण्याचे गोळे साखरेमुळे यायला लागले. पुन्हा आजीने जी एक वस्तू म्हणजे इनो टाकलेला आहे. इनो टाकल्यामुळे काही सेकंदामध्ये लोण्याचे जे गोळे आहे ते लगेच बनायला लागलेले आहे. या पद्धतीने हे बघा, लगेच लोणी लोणी असं ज्या पद्धतीने इडलीचं पीठ फसफसतं त्याच पद्धतीने ही जी मलाई आहे ती फसफसली म्हणजे फु हलकी अशी झालेली आहे. आणि एक ते दोन मिनटं काही सेकंद, एक ते दोन मिनटंही नाही, काही सेकंदच फक्त या पद्धतीने हलवलेलं आहे ही मलाई, तर लगेच लोणी असं बनायला लागलेलं आहे. आता आजीच्या हाताला कळ लागली म्हणून मी फक्त दोन मिनटं चमच्याने इनो टाकल्यानंतर या पद्धतीने मी हलवलं तर एकदमच ज्या पद्धतीने जादू होती त्याच पद्धतीने हे लोणी मलाईपासून वेगळं झालेलं आहे. म्हणजे ताक वेगळं आणि लोणी वेगळं असं झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने मस्त असं घट्ट लोण्याचे गोळेचे गोळे आलेले आहे आणि जास्त म्हणजे ताकद लावूनही हलवलेलं नाही, फक्त असं सिम सिंपल पद्धतीने आपण ज्या पद्धतीने भाजी हलवतो त्याच पद्धतीने मी हलवलं आणि एकदम मस्त असं लोणी आपल्याला भेटलेलं आहे.
एका मिनिटातच हे लोणी इनो टाकल्यानंतर फक्त एका मिनिटात मिनिटातच लोणी बनलेलं आहे. आता एका ठिकाणी सगळा गोळा बनवण्यासाठी मी अजून एक दोन मिनटं हलवत आहे चमच्याने या पद्धतीने. या पद्धतीने थंडीमध्ये ना हात लावायचा, थंडीमध्ये मलाई थंड असल्यामुळे हाताने केलं किंवा मिक्सरच्या भांड्यातही पटकन असं लोणी निघत नाही, म्हणून या पद्धतीने चमच्याने लोणी केलं की पटकन तूप केलं की पटकनही होतं आणि भांडेही कमी लागतात. थंडीमध्ये भांडेही चिकट होत्या आणि भांडे निघत नाही. आता या पद्धतीने चाळण घेतलेली आहे. आता ही चाळण एक एका पातेल्याखाली किंवा भांड्याखाली ठेवायची आणि हे जे लोणी आहे ते सगळं गाळून घेतलेलं आहे. आधी ताक ताक ओतून घेतलं, त्यानंतर हे लोण्याचा गोळा लगेच ओतून घेतला. हे बघा, घट्ट असा हा लोण्याचा गोळा झालेला आहे. या चाळणीमध्ये लोणी धुवून घ्यायचं आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये खूप अशा कमेंट आलत्या की लोणी हे चाळणीलाच चिटकलं जातं, पण हे बघा अजिबातही चिटकलं नाही आणि जे थोडंफार शि चिटकलेलं आहे तेही आपण एका म्हणजे थोडंसं आपण एक छोटीशी अशी आळी आहे त्याने जे लोणी आहे ते आपण चाळणीचं जे लोणी आहे एक थेंबही वाया न जाता सगळं लोणी काढून घेणार आहे. तर ती कोणती तेही व्हिडिओमध्ये पुढं बघूच. एक थेंबही लोण्याचा न वाया घालता आता या लोण्यापासूनच आपल्याला ताकापासून लोणकढी बनवायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट अशी थंडीमध्ये पिण्यासाठी. आता हे ते जे ताक आहे ते असंच थोड्या वेळ साईडला ठेवून द्यायचं आणि ताकही एकदम चविष्ट असं, कारण आपली जी मलाई आहे म्हणजे जी साई आहे ती फक्त आठच दिवसाची आहे, त्याच्यामुळं ताकही एकदम मस्त झालं. आणि मलाई जी साचवत असताना ज्या भांड्यात साचवायची सगळ्यात आधी त्यामध्ये दोन चमचे दही टाकलं, त्यानंतर जी मलाई आहे ती टाकत टाकत साचवलेली आहे. आता चमच्याचे लोणी आहे ते एका बोटाच्या साहाय्याने सगळं काढून घेतलं आणि आता हे जे लोणी आहे ते या पातेल्यामध्ये धुवून घेत आहे आणि एकदम स्वच्छ असं पाणी निघत आहे चाळणीतून. अजिबातही लोणी निघालेलं नाही. अजून एक ते दोन पाण्याने हे लोणी धुवून घेऊ, म्हणजे तूप छान असं बनलं जातं सुगंधित.
या लोण्यामध्ये चाळणीमध्ये ठेवल्यामुळे यामध्ये ताकाचा एक थेंबही शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे तूप कढवतानाही झटपट असं आणि अजिबातही एकदम थोडीशी अशी वेल निघाल्या जाते. आता हे लोणी धुवून झालेलं आहे दोन ते तीन पाण्याने. आता लोखंडी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये हे जे चाळणीतलं लोणी आहे ते काढून घेतलेलं आहे. चाळण या पद्धतीने अशी झटकून घेतली की चाळणीला एवढंसं असं लोणी शिल्लक राहत नाही. आता जे थोडंसं शिल्लक आहे तेही आपण चाळणीचं लोणी काढून घेणार आहोत. आता ज्या भांड्यात ताक काढलं त्याच भांड्यावर ही चाळण ठेवली आणि ज्या पातेल्यात लोणी काढलं होतं म्हणजे आपण तूप काढाय काढायला घेतलं होतं त्याच पातेल्यात थोडंसं कोमट पाणी केलं म्हणजे त्या पातेल्याचं जे लोणी चिटकेलं आहे तेही निघल्या जातं आणि पातेलंही झटपट असं निघालं जातं. आता ते कोमट पाणी या चाळणीवर या पद्धतीने टाकून घेतलेलं आहे या ताकातच, म्हणजे जे लोणीचं लोणी आहे ते वितळून या ताकात पडल्या जाईल आणि त्याची आपल्याला कढी बनवायची आहे, लोणकढी. चाळण त्या कोमट पाण्याने धुवून घेतली आणि चाळणीचं जे लोणी आहे ते सगळं निघालेलं आहे. आता आजी तूप या पद्धतीने कढवण्याची म्हणजे थोडं ते लोणी आहे ते वितळत आलेलं आहे आणि यामध्ये आजीने दोन ते तीन तुळशीचे पानं टाकायला लावलेले आहे. आता तूपही एकीकडं कडत आहे, एकीकडं ही चाळण जे थोडंफार लोणी शिल्लक आहे ते कोमट पाण्याने सगळं निघालेलं आहे आणि चाळणीचं लोणी या पद्धतीने सगळं निघालं. लोणी वायाला जात नाही आणि छान असं जे ताकामध्ये जे थोडंसं लोणी आहे ते मस्त असं दिसत आहे. आता चाळणीला थोडीसं साबणीचा हात लावला की चाळणही झटपट निघाल्या जाईल. आता ताक अजिबात आंबट नाही, एकदम चविष्ट असं ताक झालेलं आहे, खमंग. आता एवढं जीव किती कढी बनवायची त्यानुसार मी या ठिकाणी ताक घेतलेला आहे. या ठिकाणी पाच ते सहा लोकांच्या अंदाजामध्ये कढी बनवायचं आहे. आता तूप काढवायचा गॅस कमी केलेला आहे, यामुळे तूप छान जळतही नाही आणि छान असं कडल्या जातं. मधून मधून कढईचं जे तूप लागलेलं आहे म्हणजे जे लोणी लागलेलं आहे ते या पद्धतीने चमच्याने हलवून आतमध्ये घेतलेलं आहे. आता इकडे दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलं ते ताकामध्ये टाकलेलं आहे. दोन चमचे साखर, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं.
तूपही कडत आलेलं आहे. तूप कढवताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि मस्त असं तूप झालं. थोडीसुद्धा एक चमचासुद्धा बेरी निघालेली नाही. आता मीठ टाकून हे मिक्सरला व्यवस्थित असं फेटून घेतलं. ताक आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता तूपही कढायचं झालेलं आहे. या पद्धतीने फेस आला आणि जी बेरी आहे ती चॉकलेटी झाली की समजायचं तूप कडलेलं आहे. तुळशा तुळशीच्या पानाने तूप कढवताना एकदम छान असा सुगंध येत होता. आता एक चमचा तेल टाकलं. या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरे टाकलेले आहे. लसूण सोलून आणि त्याचे तुकडे केले. मिरच्याही कापून घेतल्या. कढीपत्ताही या फोडणीमध्ये टाकला. आता कढीमध्ये शक्यतो कोणी हळद टाकतं कोणी नाही, पण अगदीशी एक चिमूट अशी हळद टाकायची आहे. पण त्यामध्ये फक्त एक चिमूट हळद, एक चिमूट हिंग आणि जी साईडला आपण कोथिंबीर ठेवली होती तीही या फोडणीमध्ये टाकून दिलेली आहे. तेलामध्ये कोथिंबीर छान अशी दिसते आणि कढीतही छान दिसते. आता हे बेसन पीठ मिक्स केलेलं ताक यामध्ये टाकलेलं आहे. अशा पद्धतीने कढीला थोडीशी उकळी आली की लगेच बंद केलं. इकडं तूपही गाळून घेतलेलं आहे आणि चाळणीच बघू शकताय फक्त एक चमचासुद्धा बेरी शिल्लक नाही. अशा पद्धतीने फक्त एकदा तूप काढून बघा. आता ही जी बेरी आहे त्यामध्ये एक चमचा साखर टाकून खाल्ली की.